नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दोन घडामोडी अशा घडलेल्या आहेत की ज्याच्याकडे खरं तर तुमचं सुद्धा लक्ष गेलेलं असेल, माझं तर वेधलं गेलेलंच आहे. त्यातली जी पहिली घडामोड आहे ती म्हणजे महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस, हे तिघं जण आणि त्यांच्याबरोबर मनसे आणि स्वतः राज ठाकरे हे आज निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये भेटीसाठी गेलेले होते. निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, आयुक्त जे आहेत, त्यांच्या भेटीसाठी आज हे सगळं शिष्टमंडळ गेलेलं होतं. खरं तर या 2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीकडनं असं सांगण्यातही आलेलं होतं की सर्व पक्षांनी मिळून आपण सगळेच निवडणूक आयोगाकडे जाऊ. त्याच्यामध्ये त्यांनी भाजपला सुद्धा तुम्ही आमच्याबरोबर या, शिंदेंच्या शिवसेनेला सांगितलं, तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सांगितलं. पण तुम्हाला आठवत असेल, अजित पवारांना हा प्रश्न पत्रकारांनी विचारला की तुम्ही जाणार का, तर अजित पवार म्हणाले तुम्हाला वाटतं का मी जाईन? म्हणजे एकूण महायुतीतले कोणी जातील असं निश्चित होतच, खात्रीच होती की ते कोणी जाणार नाही आहेत. पण महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांनी भेट घेतलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे सुद्धा त्यांच्या बरोबर होते. ही सगळ्यात अंडरलाईन करणारी त्यातली विशेष बाब. आता ती विशेष बाब जी आहे ती म्हणाल हे तर म्हणजे याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेला आहे, माझी सहकारी गौरी आहे तिने व्हिडिओ केलेला आहे, ओमकार नावाचा आमचा सहकारी आहे त्यांनी व्हिडिओ केलेला आहे, मी याच्यावर व्हिडिओ नाही करत आहे. दुसरी जी घडामोड आहे ती जी मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यावरचा हा खरा व्हिडिओ आहे. पण पहिली घडामोड मी यासाठी सांगितली कारण दुसऱ्या घडामोडीशी पहिल्या घडामोडीचा संबंध आहे, म्हणून मी पहिली घडामोड तुम्हाला सांगितली. आता दुसरी घडामोड कुठली, तर तुम्हाला वैभव खेडेकर माहिती आहेत. वैभव खेडेकर म्हणजे मनसेतनं ज्यांची हकालपट्टी करण्यात आली, किंवा आपण असं म्हणूयात वैभव खेडेकरांनी मनसे सोडलं आणि मग त्यानंतर वैभव खेडेकर हे भाजपमध्ये प्रवेश करणार. आता वैभव खेडेकर कोण, तर मनसेचे कोकणातले खेडमधले सर्वात एक ज्याला आपण म्हणतो एक प्रभावी व्यक्तिमत्व, ज्यांचा खेड त्या सगळ्या परिसरामध्ये मोठा प्रभाव आहे, असे वैभव खेडेकर. आणि या वैभव खेडेकर आता भाजपमध्ये जाणार, कारण त्यांची मनसेतनं हकालपट्टी करण्यात आली. कारण मधल्या काळामध्ये ते भाजपच्या लोकांच्या बरोबर कोकणातल्या अनेक त्यांची बोलाचाली व्हायची आणि ते राज ठाकरेंना कुठेतरी खटकलं आणि मग राज ठाकरेंनी मनसेमधनं त्यांची हकालपट्टी केली. आता या वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश होणार, तो होणार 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 म्हणजे जशी शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख जसं सुरू आहे, तसं वैभव खेडेकरांचा भाजप पक्ष प्रवेश होणार, भाजप पक्ष प्रवेश होणार अशा गोष्टी सुरू होत्या. पक्षप्रवेश काही होईना. यामध्ये 2 वेळेला वैभव खेडेकर मुंबईत पक्षप्रवेशासाठी आले.
जेव्हा ते आले तेव्हा तुम्हाला सांगतो, म्हणजे ते डायरेक्ट भाजपच्या नरिमन पॉईंटमधल्या कार्यालयामध्ये गेले. अक्षरशः शुकशुकाट, म्हणजे वैभव खेडेकरांना भेटायला तिथे साधा पदाधिकारी सुद्धा थांबला नाही. आणि मग वैभव खेडेकर पुन्हा आपल्या गावी परत गेले. दुसऱ्या वेळेला मात्र वैभव खेडेकर तसे आले नाहीत. वैभव खेडेकर शक्ती प्रदर्शन करत आले. म्हणजे कोकणातनं जवळपास 100 ते 150 गाड्या, त्याच्यामध्ये कार्यकर्ते, असा सगळा ताफा घेऊन वैभव खेडेकर हे मुंबईमध्ये आले. एवढा सगळा ताफा घेऊन वैभव खेडेकर आल्यानंतर सुद्धा त्यांचा भाजप प्रवेश काही झाला नाही. कार्यकर्ते नाराज झाले. मग वैभव खेडेकरांना विचारलं तर ते म्हणले, नाही, मला माहिती होतं की आज माझा प्रवेश होणार नाही, पण तरी माझे कार्यकर्ते उत्साही होते, ते माझ्याबरोबर निघाले म्हणून आम्ही आलो. खरं तर यामागे एक शक्ती प्रदर्शनाची स्ट्रॅटेजी होती. पण त्याच रात्री वैभव खेडेकर हे रवींद्र चव्हाणांना भेटले. रवींद्र चव्हाण म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, ते रवींद्र चव्हाणांना भेटले. रात्री त्यांची भेट झाली आणि रवींद्र चव्हाणांनी त्यांना एकच आश्वासित केलं की तुमचा भाजप प्रवेश नक्की होईल, एक योग्य वेळी तो नक्की होईल. आता ती योग्य वेळ कोणती, तर त्याच्यावरचा सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलंय की वैभव खेडेकरांचा हा भाजपचा पक्षप्रवेश का लांबतोय, याला एकच कारण आहे, याला दुसरी तिसरी चौथी कोणतीही कारणं नाहीत. एक कारण म्हणजे राज ठाकरे. वैभव खेडेकर भाजपमध्ये जाणार, त्यामुळे राज ठाकरेंना हे आवडलेलं नाही आणि राज ठाकरे नाराज होतील असं भाजप मधल्या काळामध्ये कोणतीही कृती करणार नव्हती. म्हणजेच थोडक्यात काय, तर राज ठाकरेंना दुखावून किंवा राज ठाकरे नाराज होऊन जर आपण वैभव खेडेकरांचा प्रवेश भाजपमध्ये करून घेतला तर राज ठाकरेंची नाराजी ही भाजपला नको होती, कारण तोपर्यंत भाजप राज ठाकरेंचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होतं की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाऊ नये. भाजपला स्वतःला राज ठाकरे बरोबर हवे होते का? नव्हते. पण भाजपला असं वाटत होतं की राज ठाकरेंनी महायुतीमधनं एकनाथ शिंदेच्या बरोबरीनं यावं, पण तसं घडलं नाही. दिवसेंदिवस राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या बरोबर जास्त दिसू लागले, त्यांच्या गाठीभेटी वाढल्या आणि मग त्यातनं एक निश्चित झालं की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे युती करणारच. आपण त्याच्यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत, पण मी आज तुम्हाला गौप्यस्फोट असं म्हणत नाही, पण हा एक प्रकारे गौप्यस्फोट आहे. जरी आधी अजून कुणीही म्हणजे राज ठाकरे असू देत किंवा उद्धव ठाकरे असू देत, यांनी अजूनपर्यंत तरी आत्तापर्यंत तरी कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नसली युतीची, तरी मी तुम्हाला आता हे खात्रीशीर सांगून टाकतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची आता युती होणार.
याला कारण काय, तर आज वैभव खेडेकरांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. फायनली वैभव खेडेकर आज भाजपमध्ये आलेले आहेत. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता वैभव खेडेकरांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे याचाच अर्थ भाजप जे राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये आतापर्यंत प्रयत्न करत होते ते प्रयत्न सगळे निष्फळ ठरलेले आहेत. राज ठाकरे आता काही महायुतीबरोबर, भाजपबरोबर, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर येत नाही आहेत. हाच त्याचा सिग्नल आहे, हाच त्याचा अर्थ आहे. म्हणून मी म्हटलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती आता जवळपास नाही, निश्चितच झालेली आहे असं मानून चाला. त्यातून आजच्या घडामोडींकडे जर तुम्ही बघितलं तर महाविकास आघाडीचं सगळं शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाकडे गेलं. त्यावेळेला राज ठाकरे कुणाच्या गाडीमध्ये बसले? राज ठाकरे शरद पवारांच्या गाडीमध्ये होते. तुम्हाला आठवतंय 2019चा काळ? 2019च्या काळामध्ये सुद्धा शरद पवारांच्या गाडीमध्ये उद्धव ठाकरे गेले आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडी बनली आणि मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं. या वेळेला महाविकास आघाडीमध्ये आता नवा भिडू येतोय आणि हा नवा भिडू निवडणूक आयोगाकडे शरद पवारांच्या गाडीतनंच गेलेला आहे. हे अनेक सिग्नल्स आहेत. एक लक्षात घ्या, राज ठाकरेंना आपल्या गाडीतनं जाता आलं असतं, आलं असतं. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या गाडीतनं जाता आलं असतं, आलं असतं. पण आता उद्धव ठाकरेंच्या घरी तर ते जातातच आहेत, पण आज ते शरद पवारांच्या गाडीतनं गेलेले आहेत. याचा अर्थ, याचे सिग्नल्स मवियामध्ये या नव्या भिडूचं स्वागत करण्यात आलेलं आहे. पण मग काँग्रेसने केलेलं आहे का? त्याच्याबद्दलचा दुसरा व्हिडिओ मी करतोय, त्या व्हिडिओमध्ये देखील नक्की बघा. अगदी मी आजच 2 ते 3 तासांनी पुढचा व्हिडिओ करणार आहे. त्या व्हिडिओचं शीर्षकही तुम्हाला सांगून ठेवतो, म्हणजे माझ्या डोक्यात जे आहे ते की महाविकास आघाडीमधनं काँग्रेस आउट आणि राज ठाकरे इन. हा व्हिडिओ पण सुद्धा नक्की बघा. आणि तुम्हाला आत्ता जर माझा व्हिडिओ आवडला असेल वैभव खेडेकरांच्या एंट्रीबाबतचा आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती ही आता पक्की झालेली आहे, या बाबतीत जी मी मतं मांडलेली आहेत ती मतं जर तुम्हाला पटली असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.